ना, तर मी पण मस्तच आहे. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. चॅनेलचं नाव आहे राणी सावंत. तर आज आपण बघणार आहोत केस गळतीसाठी किंवा केस वाढण्यासाठी असं तेल बघणार आहोत. केसातील कोंडा वगैरे सगळं काही निघून जाईल अशा प्रकारचं आपण तेल बनवतोय आणि केस वाढीस मदत होईल. तर इथं मी कढई घेतलेली आहे, पण तुम्ही घेताना लोखंडाची कढई घ्या. मी इथं स्टीलची घेतलेली आहे, पण जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा तुम्ही न विसरता लोखंडाची कढईच घ्या, कारण त्याच्यामध्येच हे तेल बनवायचं असतं. आता इथं तेल घेतलेलं आहे, थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला कोरफड आहे ना, कोरफड कट करून टाकायचं. त्याचा गर काढायची वगैरे अजिबात गरज नाही आहे. त्याचे काटे काढायचे फक्त आणि त्याचे बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत चाकूनी आणि हे ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत आपल्याला. आता कोरफड तुम्ही तुमच्या म्हणजे आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला कितपत तेल बनवायचं आहे त्यानुसार. मी इथं एक कोरफड घेतलेला आहे. इथं एक कांदा जो आहे ना, लाल कांदा, तो आपण खिसून घ्यायचा आहे, तो इथं टाकायचा आहे. आता याच्यामध्ये ना कलोंजी टाकायची आहे. कलोंजीने काय होतं, आपले केस जे आहेत ना ते काळे होण्यास मदत होते. कांद्याचं बी, कलोंजी म्हणजे कांद्याचं बी, कुठल्याही दुकानामध्ये ते तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. तर ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची जी आहेत ना जास्वंदीची फुलं आणि पानं दोन्ही घ्यायची आहेत. लाल कलरची जी जास्वंदीची फुलं असतात ती जितकी शक्य होतील तितकी घ्यायची. मी इथं 10-12 फुलं घेतलेली आहेत. आणि याच्यामध्ये आपल्या जे झाडाची जी पानं असतात जास्वंदीच्या, ती पण पानांचा इथं वापर करायचा आहे. इथं बघा एक चमचा मी कलोंजी टाकलेली आहे. आता हे चांगलं असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि इथं हे मेथीचे दाणे टाकलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टीने आपल्या केसांना भरपूर असा फायदा होतो. आणि आता इथं मी बघा जास्वंदीची फुलं पण टाकलेली आहेत. आता चांगलं असं हे शिजू द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे हे पूर्ण अशी फुलं आणि जी पानं दिसत आहेत तुम्हाला ही सगळी काळी झाली पाहिजे. तोपर्यंत गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. हे शिजायला थोडासा वेळ लागतो, गॅस फास्ट करून अजिबात करायचं नाही आहे, गॅसची फ्लेम कमी ठेवूनच करायची. तुम्हाला मी पुन्हा एकदा याच्यात सांगते, मी कोरफड घेतलेली आहे, जास्वंदीची फुलं आहेत, पानं आहेत, कलोंजी आहे, मेथीचे दाणे आहेत आणि एक कांदा आहे. तुम्ही इथं कढीपत्तासुद्धा वापरू शकता, तो सुद्धा अगदी महत्त्वाचा आहे आपल्या केसांसाठी. आणि हे तेल तर खूप महत्त्वाचं आहे. आता हे तुम्ही बघू शकता थोडा थोडा याचा कलर चेंज होत आलेला आहे. आता काय झाले, हे मी रात्रीचं शूट करते त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित असं दिसत नाही आहे. हे जे तेल आहे ना मी संध्याकाळी 10 वाजता वगैरे असं बनवलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर तुम्हाला थोडा वेगळा दिसतोय. तर हे पूर्ण कलर चेंज होईपर्यंत आपल्याला चांगलं असं हे शिजू द्यायचं आहे. म्हणजे हे जे सगळ्या वस्तू आहेत त्याचा अर्क पूर्ण तेलामध्ये उतरला पाहिजे. पॅराशूटची तेलाची बॉटल मी घेतलेली आहे 200 mlची, तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त घेऊ शकता. आता बघा आपलं तेल असं हे तयार झालेलं आहे. आता ह्याचा वस्त्रगाळ करायचा आहे. आता एक वस्त्रगाळ म्हणजे काय, तर गाळणीने पण गाळू शकता, कपडा ठेवायचा आणि त्याच्यामध्ये हे जे काही तेल आहे ना ते त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं, म्हणजे ते तेल जे आहे ना ते सगळं खाली पडतं, चोथा जो आहे सगळा वरती राहील. आणि मग अशा प्रकारे हे तेल तुम्ही आठवड्यातून 2 वेळा वगैरे लावू शकता. एक दिवस आदल्या दिवशी हे तेल लावायचं आणि दुसऱ्या दिवशी मग केस धुवायचे. त्याच्यामुळे काय होतं, केस आपले चांगले लांबसडक होतात, जे गळत असतील ते गळणंसुद्धा थोडं कमी होईल. तूप खाल्लं की रूप येत नाही एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हे तुम्हाला थोडा वेळ लागेल या प्रोसिजरला किंवा हे सगळं प्रमाण कमी होण्यासाठी. त्यासाठी तुम्हाला हे तेल आठवड्यातून 2 वेळा लावायचं आहे. म्हणजे काय होईल, थोडंसं लवकर परिणामांवर परिणाम होईल आणि केस गळती जी आहे ना ती आपली कमी होईल. जे पांढरे केस झालेले आहेत ना ते त्याचं प्रमाणसुद्धा कमी होईल केस पांढरे होण्याचं. तर नक्की या पद्धतीने तुम्ही तेल तयार करा. आणि तुम्हाला ही माझी तेल बनवण्याची पद्धत कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.